The Daily Update News.
राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कर्मचाऱ्यांना सरकारी सेवेत कायम करण्याच्या मागणीसाठी आज 29 ऑगस्ट रोजी राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी आणि कर्मचारी एकत्रीकरण समिती जिल्हा शाखा यवतमाळ यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयावर जोरदार मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये जिल्ह्यातील शेकडो अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. गेल्या 15 ते 20 वर्षापासून कंत्राटी पद्धतीने काम करत असलेले कर्मचारी अनेक वर्षापासून सेवेत कायम होण्याची मागणी करतात. सरकारने 14 मार्च 2024 रोजी एक GR काढून ज्या कर्मचाऱ्यांची सेवा 10 वर्षांपेक्षा जास्त झाली आहे त्यांना सेवेत सामावून घेण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र 1.5 वर्ष उलटूनही या आश्वासनावर कोणतीही कारवाई झाली नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र असंतोष पसरला. याच पार्श्वभूमीवर कर्मचाऱ्यांनी 19 ऑगस्टपासून राज्यभर बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केलंय. यवतमाळमध्येही जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालयासमोर आंदोलन सुरू आहे, परंतु शासन आणि प्रशासनाकडून याची कोणतीही दखल घेतली गेली नाही. त्यामुळे शासनाला जागा करण्यासाठी आज हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात कर्मचाऱ्यांनी आम्ही 10 वर्षाहून अधिक काळ सेवा दिली आहे, आम्हाला कायम करा, शासनानं दिलेले आश्वासन पाळावे अशा घोषणा देत सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. समितीचे अध्यक्ष नितीन ठाकूर, कार्याध्यक्ष सुधीर उजवणे, सचिव डॉक्टर अतिश गजभिये, समुदाय आरोग्य अधिकारी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर श्रीनाथ कांगणे यांच्यासह सर्व पदाधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांना बळ दिलं. कर्मचाऱ्यांना सरकारी सेवेत कायम करण्याच्या प्रमुख मागणीसह इतर मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार कर्मचाऱ्यांनी व्यक्त केला. सय्यद मतीन.
पूर्वी विधानमंडळामध्ये 30% तुम्हाला कोटेज देऊन आम्ही मान्यता दिलेली आहे आणि 2 कॅडर तुमचे परमनंट केलेले आहे. तरी आमची सर्व विभागांची चर्चा सुरू आहे, चर्चा सुरू आहे आणि आम्ही लवकरात लवकर तुमच्या मागण्या मान्य करू. तत्पूर्वी तुम्ही हे जे तुमचा संप आहे हे थांबवा. आम्ही तुम्हाला वचन देतो, आम्ही तुम्हाला वचन देतो की तुमचं समायोजन आम्ही करू, तुमचं निश्चित करू समायोजन. शासनातर्फे आम्ही तुम्हाला वचन देतो की तुम्ही
काय झोपले होते का तेव्हापासून? GR काढला, 16 महिने झाले, झोपले होते तेव्हापासून काय करत आहे तुम्ही? आम्ही आता मागे हटणार नाही, आमचं समायोजन झाल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही.
अरे शासन होश में, शासन चर्चा नाही, ऑर्डर पाहिजे.
लेखी पाहिजे, लेखी पाहिजे. चर्चा नको, ऑर्डर पाहिजे. चर्चा नको, ऑर्डर पाहिजे. समायोजन आमच्या हक्काचं, समायोजन आमच्या हक्काचं.
हा, मी या राज्याचा शासक बोलतो. संचालक साहेब बोलता का?
हो.
काय हे कंत्राटी कर्मचाऱ्यांचं मागील एक वर्षापासून तुम्ही समायोजन का केलं नाही?
प्रयत्नच चालू आहे सर, चालू आहे.
अभ्यास चालू आहे का? समिती नेमली ना आम्ही, त्या समितीचा अहवाल तुमच्यापर्यंत पोहोचला नाही का?
सर, बऱ्याचशा तांत्रिक अडचणी असतात, पाहावं लागतं ना सर्व, म्हटल्याबरोबर होणार नाही ना.
अरे, हे रस्त्यावरून आमची धमकोंडी करतायत ना, हे आमचे मतदार आहेत, मायबाप आहेत. अरे, यांचे प्रश्न आम्ही जर सोडवले नाही तर कधी सोडवू आम्ही?
सर, तुम्ही सांगा ना त्यांना व्यवस्थित समजून, होऊनच जाईल. बस काही दिवस.
मग आता आम्ही पुढच्या तारखेला घेऊ ना.
असं कसं करत नाही?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.